बेसिकली एक खूप मोठी सिंगल लाईनमध्ये जी घोषणा केली गेली की रुपये बारा लाखापर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना शून्य टॅक्स भरावा लागणार आहे. ही खूप जास्त मोठी आणि अ, करदात्यांची आवडीची घोषणा झाली आहे. इवन ही घोषणा झाल्या की you know Modi Modi असा एक खूप एक जल्लोष अ, त्यांचा जय जयकार झाला. ती खऱ्या अर्थाने खूप मोठी घोषणा आहे. त्याचं कारण असं की तीन वर्षापूर्वी ही लिमिट होती पाच लाख रुपये ओल्ड रिजिमच्या अंडर आणि मागच्याच वर्षी ही लिमिट वाढवली होती सात लाख, म्हणजेच सात लाख उत्पन्न असणाऱ्यांना शून्य टॅक्स लागत होता. पण आता ही रेंज थेट बारा लाख केलेली आहे. ही निश्चित खूप मोठी घोषणा आहे आणि त्यामुळे बारा लाख पंच्याहत्तर हजारपर्यंत ज्यांना सॅलरी इन्कम आहे त्यांना शून्य टॅक्स भरावा लागणार आहे. त्याचं कारण असं की सॅलरीडवाल्यांना पंच्याहत्तर हजार रुपये हे डिडक्शनसुद्धा मिळतो, स्टँडर्ड डिडक्शन. तर त्यामुळे ओव्हरऑल पावणे बारा लाख, पावणे तेरा लाख, बारा लाख पंच्याहत्तर हजारमधनं पंच्याहत्तर हजार रुपये त्यांचे स्टँडर्ड डिडक्शन वजा होणार आहेत आणि बारा लाख रुपये इन्कम आल्यामुळे एक रिबेटचं त्यांना बेनिफिट मिळणार आहे, जो आहे सत्याऐंशी ए, एटी सेवन एच्या रिबेटमुळे त्यांना त्यांची जी फायनल लायबिलिटी आहे ती झिरो होणार आहे. तसेच आपण जर स्लॅब्सचा विचार केला तर स्लॅबमध्ये सुद्धा त्यांनी खूप मोठा बदल केला गेला आहे आणि स्लॅब लक्षात ठेवणं खूप सोपं आहे. त्यांनी चार लाखांनी इन्कम रेंज वाढवली आहे आणि पाच पाच टक्क्याने टॅक्स रेट वाढवला आहे. म्हणजेच शून्य ते चार लाख रुपये त्यांना तुम्हाला शून्य टक्के टॅक्स आहे, चार लाख ते आठ लाख रुपये पाच टक्के, आठ लाख ते बारा लाख रुपये दहा टक्के अँड सो ऑन असं चोवीस लाखापर्यंत आहे आणि चोवीस लाखाच्या वरील उत्पन्नावर तुम्हाला डिरेक्टली तीस टक्क्यांनी टॅक्स आहे. तर बेसिकली हे जे चेंजेस केले आहेत टॅक्स स्लॅबमध्ये सुद्धा जी सुधारणा केली गेली आहे, तर आपण एक उदाहरण घेऊ की एखाद्या व्यक्तीचं समजा उत्पन्न अठरा लाख रुपये आहे, तर पूर्वी जे स्लॅब्स होते आणि आत्ता जे सुधारित स्लॅब्स केले आहेत नवीन, यामध्ये तब्बल सत्तर हजार रुपयांची त्यांची टॅक्स बचत होणार आहे. ऑन the other hand आपण चोवीस लाख किंवा त्यांच्या पुढील उत्पन्न असणाऱ्या वर्गाचा विचार केला तर पूर्वी आणि आत्ता येणारा टॅक्स यामध्ये पूर्णपणे एक लाख दहा हजार एवढी मोठी टॅक्स बचत होणार आहे. आणि मी जसं म्हटलं बारा लाख रुपये किंवा त्यापेक्षा आपण बारा लाखाचं एक्झॅक्ट उदाहरण घेऊ तर बारा लाख रुपये उत्पन्न असणाऱ्या एखाद्या पर्सनला जो पूर्वी टॅक्स यायचा आणि जो आता येणार आहे, आता तो शून्यच येणार आहे, तर ऐंशी हजार रुपयांची टॅक्स बचत आता होणार आहे बेसिकली बारा लाख रुपये उत्पन्न असणाऱ्या व्यक्तींना. तर हे झाले स्लॅब्समधील बदल. अजून एक खूप मोठा चेंज केला आहे तो म्हणजे I T R U, म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्नचा एक प्रकार केला गेला आहे. I T R U म्हणजे अपडेटेड रिटर्न. सोप्या भाषेत अपडेटेड रिटर्न म्हणजे काय की तुमची जुन्या कालावधीचे रिटर्नची ड्यू डेट मिस झाली, तुम्ही रिटर्न भरू शकला नाही किंवा रिटर्न भरला आहे पण तुम्हाला नंतर लक्षात आलं आहे की अरे माझं अमुक तमुक इन्कम दाखवायचं राहून गेलं आहे, तर I T R U हा खास अशा व्यक्तींसाठी बनवला गेला आहे की ज्यामध्ये तुमच्या इन्कममध्ये वाढ होत आहे किंवा तुम्ही रिटर्नच भरलेलं नाही परंतु तुम्हाला टॅक्स लायबिलिटी आहे. तर ओव्हरऑल बजेटमध्ये निर्मला सीतारामन मॅडमनी सुद्धा हे घोषित केले की नव्वद लाख रिटर्न हे सबमिट झालेले आहेत I T R यूच्या अंडर.
त्या अनुषंगाने पूर्वी I T R यूची G date होती ती असेसमेंट इयर संपल्यानंतर दोन वर्षापर्यंत तुम्ही फाईल करू शकत होता. पण ओव्हरऑल रिस्पॉन्स बघून करदात्यांचा एवढा you know नव्वद लाख रुपये, नव्वद लाख रिटर्न्स म्हणजे खूप मोठी एक संख्या आहे. ते लक्षात घेता त्यांना त्यांनी आता ही दोन वर्षांनी वाढवून चार वर्षे केली आहेत. म्हणजे थोडक्यात मागचे थेट तुम्ही चार वर्षांचे इन्कम टॅक्स रिटर्न आता भरू शकता, जर तुम्ही एकतर ते भरले नसतील आणि जर भरले असतील तर त्यात एखादा इन्कम जर तुमचा शो करायचा राहिला असेल तर. हे झाले टॅक्स स्लॅबबद्दल आणि I T R यूबद्दल. आणि टी डी एसच्या बाबतीत मला सांगा असे वाटते, एक रिलीफ दिला गेला आहे. खास करून सिनियर सिटीजन्ससाठी जर सांगायचे झाले तर सिनियर सिटीजन्सचा आपण पाहतो कल मेन फिक्स डिपॉझिट्सकडे असतो. तर एखाद्या बँकेत त्यांनी एफ डी ठेवली असेल, त्यांची पूर्ण you know त्यांची जी पुंजी आहे वीस तीस चाळीस पन्नास लाख एफ डीमध्ये ठेवली आणि त्यांना येणारं जे व्याज आहे ते जर पन्नास हजारापेक्षा जास्त असेल तर बँक त्यांचा टी डी एस कापायचा. पण मग याचा दुष्परिणाम म्हणा किंवा कंप्लायन्सेसच्या अँगलने त्याचा रिफंड मिळवण्यासाठी, परतावा मिळण्यासाठी सिनियर सिटीजनला त्यांचं इन्कम टॅक्स रिटर्न भरावं लागेल, प्लस तेवढे एक वर्ष ऑब्व्हियसली ते पैसे त्यांचे ब्लॉक होतील, मग रिटर्न भरल्यावर ते डिपार्टमेंटकडनं पैसे रिफंड मिळायचे. पण आता ही लिमिट पन्नास हजारावरून वाढवून थेट एक लाख रुपये केली आहे. सो सोप्या भाषेत एक लाख रुपये एफ डीचं व्याज असेपर्यंत बँक तुमचा आता टी डी एस कापणार नाही. हे सिनियर सिटीजनसाठी आहेत, बाकीच्यांसाठी पन्नास हजार हीच लिमिट ठेवली आहे. त्यामुळे सिनियर सिटीजनसाठी एक छोटीशी पण एक नक्कीच एक चांगली गोष्ट मी म्हणेल. तसेच टी डी एसच्या बाबतीत म्हणायचं झालं तर रेंट, जेव्हा एखादा करदाता रेंट पे करतो तर पूर्वी दोन लाख चाळीस हजार फक्त एवढी रेंटची लिमिट होती, ही वार्षिक लिमिट आहे. म्हणजेच वीस हजारापेक्षा जास्त तुम्ही जर रेंट एखाद्या बिझनेससाठी तुम्ही रेंट पे करत आहात तर तुम्हाला टी डी एस कापावा लागायचा. पण ही दोन लाख चाळीस हजाराची लिमिट आता थेट सहा लाख केलेली आहे. त्यामुळे आता मा जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं महिन्याच्या पन्नास हजारापर्यंत भाडे असेल तर तुम्हाला टी डी एस करायची गरज नाही. तर ह्या छोट्या मोठ्या पण रिलीफ्स त्यांनी आणि बेनिफिट्स दिलेले आहेत. आणि सगळ्यात मोठा बेनिफिट ॲज I said बारा लाखापर्यंतचा जो एटी सेवन एचा रिबेटमुळे बारा लाखापर्यंत आता तुम्हाला काहीही टॅक्स भरावा लागणार नाही आहे. प्लस सुधारित त्यांनी टॅक्स स्लॅब केले आहेत, त्यामुळेही पुष्कळ लोकांना ह्याचा नक्कीच बेनिफिट होणार आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.